हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही कॉर्नची पानं कधीही फेकून देणार नाही. आज आपण कॉर्नपासून एक आगळा वेगळा नाश्ता बनवणार आहोत. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. यासाठी आपण 1 कप इथं रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. त्यात एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इथं कॉर्न आपण सोलून घेतलेला आहे तो घेणार आहोत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आपण इथे मिक्सरला वाटून घेतलेल्या आहेत, त्या आपण याच्यामध्ये घातलेल्या आहेत. 1/4 चमचा हळद घातलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये साधारण 1 वाटी सुरुवातीला पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला हळूहळू घालायचं आहे. आपल्याला याचं मिश्रण बनवायचं आहे आणि ते थिक बनवायचं आहे, फार पाणी असणारं असं तयार करायचं नाही. आणखी 1/4 कप इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हा रवा भिजण्यासाठी आपल्याला 10 मिनिट एका बाजूला ठेवायचा आहे आणि 10 मिनिटानंतर आपल्याला लक्षात येईल ते आणखी घट्ट झालेलं असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये 1-2 चमचे पाणी घालायचं आहे आणि मिश्रणाची कन्सिस्टन्सी जी आहे ती मेंटेन करून घ्यायची आहे. आता ही कॉर्नची जी वरच्या बाजूची पानं आहेत ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. याला व्यवस्थित धुतल्यानंतर हे जे तयार केलेलं बॅटर आहे ते आपण कॉर्नच्या पानामध्ये घालायचं आहे आणि कॉर्नच्या पानाची या पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे. म्हणजे थोडक्यात हे आपल्याला जे बॅटर आहे ते रॅप करून घ्यायचं आहे. रॅप केलेले हे जे बॅटर आहे ते रबरच्या साहाय्याने आपल्याला पॅक करायचं आहे. तुम्ही याला दोरा देखील लावू शकता आणि हे रॅप केलेले जे रॅपर्स आहेत ते आपल्याला सगळे स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवायचे आहेत. पानांचा आकार जर हा कमी जास्त असेल तर तुम्ही या पद्धतीने देखील पानांची अरेंजमेंट करू शकता, म्हणजे आपल्याला हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित रॅप व्हायला मदत होईल. आता हे सर्व बॅटरला दणदणीत आपल्याला 10 मिनिट छान वाफ काढून घ्यायची आहे आणि हे रॅपर याच पद्धतीने आपल्याला प्लेटमध्ये सर्व करायचे आहेत, म्हणजे दीर्घकाळ हे गरम राहायला मदत होते. तुम्हाला एक मी ओपन करून दाखवते. छान व्यवस्थित हे सगळं आतलं बॅटर वाफलेलं आहे आणि चवीला देखील हे एकदम मस्त लागतं. छान भाज्या घातलेला विदाऊट इनो सोडा हा नाश्ता आहे. नक्की ट्राय करा. सॉसबरोबर किंवा लाल चटणीबरोबर, पुदिना चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. नक्की ट्राय करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen.